नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash agro lab. सध्या सोलापूर, अक्कलकोट, पागागदी, बीड, बार्शी, उस्मानाबाद ह्या जिल्ह्यातील किंवा ह्या भागातील जो शेतकरी आहे ते अत्यंत कठीण परिस्थितीतून जाताना दिसतोय. कारण पाऊसच इतकं मोठे आणि तुफान पडतायत की बागेत प्रचंड मोठं पाणी उभा राहतंय. इतर पिकांच्या बाबतीत सुद्धा अत्यंत अत्यंत अडचणीची परिस्थिती आहे. द्राक्ष बागेच्या बाबतीत बागायतदार मित्रांना मी कळकळीचं आवाहन करतो की अजून तरी आपल्या द्राक्ष बागेच्या बऱ्यापैकी विभागात छाटण्या झालेल्या नाही आहेत आणि ज्या बागेतून पाणी खूप मोठं उभा राहतंय, अगदी बागेतून पाणी खूप मोठं वाहतंय आणि तीन तीन चार चार दिवस सलग पाऊस आपल्याला झोडपून काढतोय. त्यामुळं ह्या परिस्थितीत काय नेमकं बागायतदारांनी बागेच्या बाबतीत काम करावं ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधतोय. बागायतदार बंधूंनो, एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा की आता काही त्रास बागेला होत नाहीये. त्यामुळे विनाकारण कोणत्या तरी प्रकारची खतं सोडणं, मुळी चालू करण्यासाठी काहीतरी त्रास करून घेणं, वेलीला खतं सोडणं किंवा एखाद्या फवारणीची मात्रा आपल्याला भारीतल्या औषधाची करावी लागेल असंही चित्र बागायतदार मित्रांनो निर्माण झालेलं दिसतंय. परंतु एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, जोपर्यंत आपल्या बागेची छाटणी होत नाही तोपर्यंत बागेला काही होत नाही. सलग इथून पुढं एक महिना प्लॉट जरी पाण्यात कायमचा उभा राहिला असेल तरी सुद्धा, त्यामुळं कोणत्याही प्रकारचे मुळीसाठी औषध सोडणं, मुळीसाठी खतं सोडणं, एखाद्या बागेला स्प्रेची फवारणी करणं ह्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. कारण ह्याच्या आधीचा अनुभव आपल्याला चांगला आणि तो पुरेसा आहे. बऱ्याच वेळा आपल्या वाळवा, पलूस म्हणजे कृष्णा काठाला जी शेती आहे, पाक अगदी इकडं बेडग, म्हैसाळ ह्या भागातल्या किंवा कागवाडला खाली ह्या भागातल्या द्राक्ष बागायतदारांच्या सुद्धा बागा ज्यावेळी कृष्णेला पूर येतो त्यावेळी जवळजवळ एक एक महिना पूर्ण बागा पानासहित पाण्याच्या खाली असतात.
आपल्याला शासन स्तरावर जे प्रयत्न करायचे आहेत, जे पंचनामे करायचे आहेत ते नेमकेपणानं आपण करून घ्या. पण त्याच दरम्यानच्या काळात बागेला कोणत्याही प्रकारची खतं किंवा औषधं चा खर्च अजिबात वाढवू नये. अजिबात त्याची आवश्यकता भासत नाही किंवा आवश्यकता नाही. त्यामुळं माझी विनंती आहे की कोणत्याही प्रकारचा बागेसाठी म्हणून खर्च करायची आवश्यकता अजिबात नाही, त्यामुळे तो करू नये. आणि इथून पुढं पाच सात आठ तारखेच्या दरम्यान पाऊस थोडासा उघडतोय चांगला. बागेचं जे छाटणीचं शेड्यूल आहे त्या पद्धतीनं नेहमीप्रमाणे आपण काम करण्याचा प्रयत्न करा. बस इतकंच. ह्याच्यापेक्षा वेगळं कोणत्याही प्रकारच्या खताच्या किंवा औषधाच्या मात्रा बागेला द्यायची आवश्यकता अजिबात नाही आहे. धन्यवाद.